मी Tanaji Patil Atpadi येणाऱ्या दीपावलीच्या सणाच्या निमित्त या सर्व शेतकरी, सर्व व्यापारी आणि सर्व मित्रमंडळी या सगळ्यांना आटपाडी तालुका, सांगली जिल्हा, महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना मी दीपावलीच्या माझ्याकडून मनापासून शुभेच्छा देतो. जी काय अवकाळीचं संकट आलं, त्या संकटातनं माणसांना लवकर एक दिशा मिळून मला वाटतं शेतकऱ्याच्या शेतीमध्ये भरभराटी होण्याच्या दृष्टीनं आपल्या त्या शेतकऱ्यांनाही शुभेच्छा राहतील आणि दीपावलीनिमित्त सर्व लोकांना माझ्याकडून मी शुभेच्छा देतो.